झाले आणि त्यांनी तिथं पहिलं हायस्कूल सुरू केलं आणि हळूहळू हळूहळू हे काम वाढत गेलेलं आहे. हे सगळं असं वाढत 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 तुमच्या बांड्याचं काय म्हणतात अंमळनेर नावाचं गाव, मी तिथं जाऊन आलेलो आहे एकदा कर्मवीर जयंती, बीड जिल्ह्याच्या सीमेपर्यंत. हे सगळं ते पसारा झालेला आहे आणि त्याच्यातून लाखो करोडो मुलं बाहेर पडलेली आहेत की जे आज समाजामध्ये खूप वेगवेगळ्या स्थानावर आहेत. महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं, एखादा अधिकारी भेटल्यावर तो म्हणतो मी रयतचा विद्यार्थी आहे, प्रचंड अभिमान वाटतो. इथल्या महाराष्ट्राची जी स्वातंत्र्योत्तर काळातली असेंब्ली जी आहे ती असेंब्ली तयार करण्याच्या मागे सुद्धा रयतमधून बाहेर पडलेले विद्यार्थीच कारणीभूत आहेत. लक्षात घ्या, रयत नसती तर हे नेतृत्व उदयाला आलं असतं का? नेतृत्व उदयाला आलं असतं का हा प्रश्न आहे. रयत नसती तर लाखोच्या संख्येनं शिक्षक निर्माण झाले असते का? बाहेरच्या अनेक शाळांमध्ये सुद्धा रयतमधून बाहेर पडलेले विद्यार्थी शिक्षक आहेत आज कित्येक पिढ्यांचे. आणि मग अशा या संस्थेचा हा सगळा जो काही एकूण सगळा पसारा पाहिला, वाटचाल पाहिली आणि विचारानं चालणारी संस्था आहे, विचारानं चालणारी संस्था, त्यामागं एकमेव आणि एकमेव म्हणजे कर्मवीर आहे. आणि अशा कर्मवीरांच्या जीवनावर आधारलेली एक परीक्षा कर्मवीर विद्या प्रबोधिनी घेते, त्याच्या जोडीला एक स्पर्धा परीक्षा पण घेते, बरोबर ना? की फक्त कर्मवीरांच्या जीवनाचा परिचय नाही, एक स्पर्धा परीक्षा आहे की ज्या स्पर्धा परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न हे उद्याच्या काळातल्या MPSCचे प्रश्न असतात, उद्याच्या काळातल्या जनरल नॉलेजच्या संबंधातले प्रश्न असतात, उद्याच्या काळातल्या वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भात तुम्हाला अतिरिक्त काय माहिती आहे त्याच्या संदर्भातले प्रश्न असतात की ज्याच्यातून तुमचा एक पाया पक्का करण्याचं काम केलं जातं. अशी दुसऱ्या पद्धतीची परीक्षा आहे. आपल्या महाविद्यालयात आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चालवतो, गोंदके सर त्याचं काम पाहतात, ते त्यांच्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे वर्ग चालवतात, मुलांच्या परीक्षेची तयारी करून घेण्याचं काम करतात. सिनियरला हे सगळं चालतं. एक सुंदर अशी अभ्यासिका तयार केलेली आहे, आता ती पुरे ना एवढी मुलं आता तयारी करायला लागलेली आहेत. तर दुसरीकडे आपण कर्मवीर विद्या प्रबोधिनीचं जे काही सेंटर चालवतो त्याचं काम आरडे सर जे आहेत ते आपलं पाहतात. ही परीक्षा कंडक्ट करणं, ती घेणं, तेही काम तेच करतात. आणि आजचं हे नियोजन सुद्धा त्यांच्याकडेच मुद्दाम दिलेलं होतं. तर कर्मवीरांचा जीवन परिचय हा खरं तर प्रत्येकानं करून घेणं आवश्यक आहे. प्रत्येकानं, शिकणाऱ्यानं सुद्धा आणि शिकवणाऱ्यानं सुद्धा त्याला सगळे बारकावे माहीत पाहिजे, माहीतच पाहिजे.
मी आता बोलता बोलता एक अनेक संदर्भ तुम्हाला सहजपणानं देऊन गेलो, अनेक संदर्भ. दुसरं आहेच काय ते जीवन परिचय असणं म्हणजे काय, तर त्यांच्या जीवनाशी संबंधित, संस्थेशी संबंधित असलेल्या अशा गोष्टी असतात. आणि मग हे जे काही जीवन चरित्र आहे, मी एक प्रश्नपत्रिका सहज चाळली पहा याच्यामध्ये की कर्मवीरांचं पूर्ण नाव काय होतं, चार भिंती हे ठिकाण कुठे आहे, रयत शिक्षण संस्थेची स्थापना केव्हा झाली, जसं मी आता जस्ट उल्लेख केला, कोणत्या गावी झाली, कर्मवीरोपनिषद नावाचा ग्रंथाचा लेखक कोण आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्वभाव वैशिष्ट्यावर प्रकाश टाकणारं चरित्र कोणी लिहिलं, आजोबांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जात होतं, बंडखोरीचे संस्कार त्यांच्यावर कोणामुळे झाले, देवगौडा पाटील कोणत्या जैन मठाचे कारभारी होते, अशा पद्धतीचे हे साधे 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 प्रश्न आहेत. आता मला सांगा, मी यातला एक प्रश्न आता तुम्हाला विचारतो. कर्मवीर भाऊराव पाटलांचं पूर्ण नाव कोण सांगेल? हात वर करा. आहे का तुमच्यापैकी? या पुढं. गुलाबाचं फुल का? तुम्ही पण आहात, व्हेरी गुड. पण आता कोण पहिल्यांदा आलं त्याला संधी देऊ आपण. हां, तुम्हाला वाचण्याची आहे ना संधी, त्यांना आता उत्तर देण्याची वेळ. तर पेन आपल्याला 200-250 पेन लागणार आहेत. हां,
काजल मल्हारी शिंदे, 11वी कला ब.
सांग.
कर्मवीर भाऊराव पाटील.
कर्मवीर
भाऊराव पाटील.
आहे का? बरोबर आहे का? तुमच्यापैकी कोणाला बरोबर आहे का चूक आहे? हा, चूक आहे. बरोबर, तू येऊन सांग. सांग, ये तू ये. कर्मवीर भाऊराव पाटील जे आपण ऐकलं, तिनं ते सांगितलं, काही चुकलेलं नाही, पण ते पूर्ण नाही असं. चुकलं तरी तुला बक्षीस. तू धाडस केलंस ना. हा, अरे टाळ्या वाजवा रे. सांग, सांग ना तू.
कर्मवीर भाऊराव पाटील यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे आहे.
टाळ्यांच्या गजरामध्ये दुजोरा दिला पाहिजे.
व्हेरी गुड.
अतिशय सुंदर उत्तर दिलेलं आहे.
आता मी एवढा वेळ बोलत होतो पहा, ते बोलत असताना आपण आता कर्मवीर रयत ठीक आहे बाजूला ठेवू. आपल्या या मी म्हटलं होतं असा एक पट्टा आहे हा उस्मानाबाद पर्यंतचा, किंवा इकडं अगदी नाशिक दोंडाईचा पर्यंतचा, ही फॅक्ट आहे नाशिक पर्यंतचा. मग खाली सगळा पट्टा जो इथून सुरू होतो.
या पट्ट्यामध्ये आज 230-35 अधिक शाखा आपल्या आहेत, कॉलेजेस आहेत. पण ह्या सगळ्याचं मूळ दादा पाटलांनी कर्मवीर भाऊराव पाटलांचं भाषण ऐकलं आणि प्रभावित होऊन त्यांनी इथं एक शाखा स्थापन केली. तर पहिली शाखा कधी स्थापन केली? पहिली शाखा तुम्ही ऐकत होता ना, मग कोण सांगेल? कर्मवीर भाऊराव पाटलांनी या उत्तर विभागातली पहिली शाखा कधी स्थापन केली?
नाव संस्कृती रघुनाथ बनकर, 4 ऑक्टोबर 1949.
1900
49.
साल बरोबर स्थान सांगितलं तिनं, ऑक्टोबर वगैरे नको सांगू. 4 ऑक्टोबर 1919 ला रयत शिक्षण संस्था स्थापन झाली आणि 49 ला महात्मा गांधी विद्यालय जी पहिली शाखा आहे या विभागातली. ओके, असं तर मी बोलत होतो म्हणून म्हटलं तुम्ही किती ऐकत होता जरा पाहूया. आता एक गोष्ट मी वाचणार आहे आणि अशाच पद्धतीची गोष्ट तुमच्या वर्गामध्ये उद्यापासून पुढची गोष्ट, पुढची गोष्ट, पुढची गोष्ट, पुढची गोष्ट अशा गोष्टी आहेत. वर्गामध्ये तुमचेच हे सवंगडी वाचणार आहे आणि गोष्ट वाचून झाल्यावर वर्गात असलेला शिक्षक तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. आता ही गोष्ट मी आज नमुना म्हणून वाचणार आहे आणि त्याच्यानंतर मीच तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर जो सर्वात आधी हात वर करेल पटकन पुढून त्याचा सन्मान. ओके, हीच तुमची जीवन परिचय परीक्षा. तर हे पुस्तक फार सुंदर आहे, कुमारांचे कर्मवीर. तुमच्यापेक्षा वयानं लहान आणि तुमच्या बरोबर असलेल्यांना सहज कळावं, समजावं असं गोष्टीरूप हे जीवन परिचयपर चरित्र आहे. या पुस्तकाचे लेखक डॉक्टर द ता भोसले आहे. द ता भोसले माझे गुरु आहेत, ते पंढरपूरचे आहेत. त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे आणि त्यांच्या पुस्तकाला कुमारांचे कर्मवीर असं म्हटलेलं आहे, ज्याच्यामध्ये कर्मवीर सांगितलेले आहे. फक्त कर्मवीर नाही तर एकूण रयतची वाटचाल सुद्धा त्यातून कळते आपल्याला.
मग याच्यामध्ये आपण व्यक्ती संदर्भामध्ये सांगायला सुरुवात करतो, त्यावेळी डायरेक्ट व्यक्तीपासून करत नाही, त्याचा फॅमिली बॅकग्राऊंड पाहतो, मग त्या व्यक्तीकडे येतो, मग त्याच्या कामाकडे येतो, मग पुढे जातो. तसं हे पुस्तक आहे, एक एक गोष्ट एक एक सांगत जाते. त्यातली एक पहिली गोष्ट मी आज या ठिकाणी वाचणार आहे, आणि किंवा जर 5 मिनिटात 2 झाले तर 2 पण वाचणार आहे, छोट्या छोट्या आहेत म्हणून, आणि त्याच्यावर प्रश्न विचारणार आहे. त्याच्या पुढचं उद्यापासून हे सगळे वाचणार आहे तुमच्या तुमच्या वर्गांमध्ये. ओके, आपण तयार होऊया, कान तयार ठेवा. एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा बरं जोरात या सगळ्यांसाठी. म्हणजे कोणी झोपलेलं असेल, आपलं माणसाचं मन खूप चंचल आहे बाळांनो. मन वडाये वडाये उभ्या पिकातलं ढोरं किती हाकला हाकला फिर येतं पिकावर, बहिणा बहिणी सांगितलं. असं आपलं मन आहे उभ्या पिकातल्या ढोरासारखं. ते आत्ता इथं असतं तर काही सेकंद तिकडे जातं कुठेतरी. म्हणून म्हटलं की जरा कान तयार ठेवा. मी आता एक पहिली गोष्ट या ठिकाणी वाचतो आहे. या सर्वांना कसं वाचावं हेही कळावं आणि तुम्हाला याच्यावर विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर पटकन कसं द्यावं हेही कळावं आणि आपल्या परीक्षेचीही तयारी व्हावी, हे का नाही? आपण परमार्थामधून स्वार्थ साधने असं म्हणतो. आपण परमार्थ काय करतोय? एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम घेतोय. स्वार्थ काय? त्या परीक्षेची तयारी पण करून घेतोय. दोन्ही गोष्टी. आपल्या भारत देशात तशी खूप खेडी, 7 लाखांपेक्षा अधिक महाराष्ट्रामध्येही खेडी आणि वाड्यांना कमतरता नाही. त्यातलेच ऐतवडे हे एक गाव, पूर्वी दक्षिण सातारा जिल्ह्यात असलेले, सध्या सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यात मोडणारे, हमरस्त्यापासून दूर आणि शहरापासून लांब असलेले ऐतवडे. सोयीपेक्षा गैरसोयीच खूप, पण या गावची जमीन नामी, अतिशय सुपीक, माणूस पेरला तरी उगवून येणारी, म्हणून या गावाला केळ्याचे ऐतवडे असे सारी जण म्हणत. केळी आणि नागवेलीची पाने हे गावाचे उत्पन्न सारी, त्यामुळे गावातला शेतकरी तसा खाऊन पिऊन सुखी, कुणाच्या भानगडीत पडणार नाही, मस्तपैकी शेतीत राबावे, काळ्या आईच्या कृपेने सोने पिकवावे आणि तिच्याच कृपेने पोटभर खाऊन तिच्या मांडीवर लोळावे. हा गावचा शिरस्ता.
मराठा असो, जैन असो अथवा आणखी कुण्या जातीचा असो, यात फरक नाही. या ऐतवड्याला देवगौंडा पाटील नावाची एक जैन आसामी होती. तसे हे मूळचे ऐतवड्याचे नव्हे, त्यांचे पूर्वज विजापूर जिल्ह्यातील मुडबिद्री गावाचे. या पूर्वजांमधील कोणीतरी भाग्य आजमावण्यासाठी गाव सोडले, घर सोडले आणि भ्रमंती करीत करीत ऐतवड्याला विसावले. स्वतःच्या कष्टाने, कर्तृत्वाने त्यांनी पाटीलकी संपादन केली, मोठी शेतीवाडी कमावली, धनदौलत आणि मान मरातब मिळविला. मुळातच जैन समाज कष्टाळू, प्रामाणिक आणि निर्व्यसनी, हिशोबीपणा आणि काटकसर त्यांच्या रक्तात भिनलेली. मांडीखाली लाख रुपये असले तरी घरातली राखही वाया जाऊ न देणारी, पण तितकेच धार्मिक आणि आतिथ्यशील. धर्मासाठी आणि दारी आलेल्या पाहुण्यांसाठी भरपूर खर्च करणारे देवगौंडा पाटील हे एक असेच गृहस्थ होते. हे पाटील तसे श्रीमंत होते. समाजात त्यांना मान होता. कोल्हापूरच्या जैन मठाचे ते कारभारी होते. उत्तम कपड्यात वावरणाऱ्या या पाटलांच्या डोकीस बांधावयाचा रुमाल इतरांपेक्षा मोठा असावायचा, म्हणून लोक त्यांना विनोदाने रुमाल गौंडा पाटील म्हणायचे. ते मठाच्या स्वामींबरोबर जैन समाजातले भांडण तंटे सोडवायचे. एकदा स्वामींनी असाच एक तंटा मिटविला. तसा लेखी करारच झाला. साऱ्यांना वाचून दाखविला. देवगौंडा पाटलांनी ऐकला आणि शेवटी स्वामी म्हटले, पाटील आता यावर साक्षीदार म्हणून सही करा. कोण, मी? देवगौंडांनी मनातल्या मनात म्हटले, अरे देवा, आता आली का पंचायत? सही कुणाला येते आहे? झाली का सर्वांसमोर फजिती? आता ही फजिती पैशानं भरून तर येते का? हे विचार त्यांच्या जिव्हाळी लागले. ते बैठकीतूनच उठले आणि तडक ऐतवड्याला आले. 1-2 वर्ष शाळेत घातलेल्या आपल्या पोराला म्हणाले, पाय गौंडा, तू आता शेतीकाम सोडून दे, तुला आता खूप शिकलं पाहिजे. आणि त्यांनी आपल्या या पुत्राला बाहेरगावी ठेवून इयत्ता 6वीपर्यंत शिकवलं. मुलास धनाचा गोळा देण्यापेक्षा ज्ञानाचा तिसरा डोळा दिला. ही आहे पहिली गोष्ट. आणि या गोष्टीच्या मध्ये कर्मवीर भाऊराव पाटील अजून यांचा प्रवेश झालेला नाही, एंट्री झालेली नाही. आत्ताशी फक्त त्यांचे आजोबा आणि वडील याची एक आपल्याला फक्त प्राथमिक माहिती मिळते, पार्श्वभूमी मिळते. याच्या संबंधात मी सहज ही प्रश्नपत्रिका चाळत होतो, 2-3 प्रश्न सहज येऊन गेलेले आहेत एवढ्या एकाच गोष्टींमध्ये. मग कर्मवीर भाऊराव पाटील यांचे मूळ गाव कोणते असा एक प्रश्न होऊ शकतो.
कोण देईल उत्तर? तुम्ही गोष्ट ऐकली का नाही? सांग बाळा, उभं राहून सांग, जागेवर तुझा हात आला वर, बोल. यस, ये पुढे, चल पटकन. तिला पेन द्या. अजून आता मी पुढचा प्रश्न विचारणार याच गोष्टीवर. ऐतवडे हे कर्मवीर भाऊराव पाटलांचं काय आहे? मूळ गाव. द्या. चला, तिनं उत्तर दिलं, टाळ्या वाजवा. म्हणजे हे त्या काळातल्या सातारा जिल्ह्यातलं, त्या काळातल्या सांगली, म्हणजे सध्या ते साताऱ्याचे दोन भाग झाले आहेत, सांगली आणि सातारा.